मूर्तिजापूर शहरातील समतानगर परिसरात रात्रीच्या सुमारास एका व्यापाऱ्याच्या घरात अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत सुमारे बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना गुरुवारी दिनांक पंधराला उघडकीस आली. या प्रकरणी मूर्तिजापूर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार नरेश नेभनदास मेंघानी वय एकोणपन्नास वर्ष, राहणार समतानगर मूर्तिजापूर हे आपल्या कुटुंबांसोबत घरी झोपले असताना मध्यरात्री बारा ते सकाळी साडेसात या वेळेत अज्ञात चोरट्याने त्यांच्या घराच्या खिडकीचे लोखंडी ग्रिल तोडून घरात प्रवेश केला. घरातील पाकिटातून रोख दोन हजार रुपये तसेच घराच्या कंपाऊंडमध्ये असलेली टी व्ही एस कंपनीची मोरपंखी रंगाची ज्युपिटर दुचाकी क्रमांक एम एच तीस बी जी एकोणचाळीस तेवीस असा एकूण बत्तीस हजार रुपयांचा ऐवज चोरून नेण्यात आला. ही घटना गुरुवारी दुपारी एक वाजून बावन्न मिनिटाच्या सुमारास पोलिसांकडे नोंदवण्यात आली. पोलिसांनी भारतीय नवीन दंड संहिता बी एन एस दोन हजार तेवीस अंतर्गत कलम तीनशे पाच ए, तीनशे एकतीस चार अन्वये अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पी एस आय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.